रयत शिक्षण संस्थेचे विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा येथे दिनांक तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाचं औचित्य साधून विज्ञान प्रदर्शन आयोजित केलं होतं. विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री जाधव एच एस सर यांनी फीत कापून केलं. यावेळी विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री काळे एजे सर, पर्यवेक्षक श्री माने एस व्ही सर, पर्यवेक्षिका सौ रासकर एस के मॅडम, ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री कोष्टी ए जे सर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक विज्ञान प्रदर्शन विभाग प्रमुख श्री देवकर एस एस यांनी केलं. विद्यालयाचे प्राचार्य श्री जाधव सर, उपमुख्याध्यापक श्री काळे सर, प्राध्यापक श्री कोष्टी सर यांनी विद्यार्थ्यांना विज्ञान प्रदर्शनाचा हेतू सांगितला व मार्गदर्शन केलं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये जिज्ञासुवृत्ती, चिकित्सावृत्ती, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी आपल्या अवतीभोवतीच्या परिसराचं निरीक्षण करणं व येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज स्पष्ट केली. विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मोठा गट नववी ते बारावी पंचवीस विद्यार्थी व लहान गट पाचवी ते आठवी पंचेचाळीस विद्यार्थी सहभागी झाले. परीक्षक म्हणून सौ शितोळे एस व्ही, सौ बाळेकाई A S, Fattepurkar S C madam व मदने ए एस मॅडम यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ बाळेकाई मॅडम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन श्री देशमुख एस एस सर यांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.